शासकीय ज्ञानविज्ञान महाविद्यालय येथे जैन दृश्य वारसा चित्रे पुरातत्व व मूर्तिशास्त्र या विषयावरती 2 दिवसीय राष्ट्रीय परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या परिषदेचं उद्घाटन विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांच्या हस्ते पार पडलं, तर अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर नवल थोरात हे होते.
जैन दृश्य वारसाचा दुर्मिळ शोध घेणारी 2 दिवसीय राष्ट्रीय परिषद नुकतीच छत्रपती संभाजीनगरमध्ये पार पडली. ही परिषद शासकीय ज्ञान विज्ञान महाविद्यालय छत्रपती संभाजीनगर आणि गुरुदेव संमतभद्र सेंटर फॉर जैनिझम कारंजा लाड यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आली होती. परिषदेचा विषय होता जैन दृश्य वारसा चित्रे पुरातत्व व मूर्तिशास्त्र. ही परिषद 26 आणि 27 जुलै 2025 रोजी शासकीय ज्ञानविज्ञान महाविद्यालयाच्या हार्मनी हॉलमध्ये संपन्न झाली. विद्यार्थ्यांना, अभ्यासकांना आणि नागरिकांना जैन दृश्य कलेबाबत नव्याने समज देणं आणि या क्षेत्रातील अद्ययावत संशोधन समोर आणणं या उद्देशाने जैन धर्माचं योगदान भारतीय तत्वज्ञान, साहित्य, कला, स्थापत्य, विज्ञान आणि तंत्रज्ञान या सगळ्या क्षेत्रात अत्यंत महत्त्वाचं आहे. सत्राचं उद्घाटन माननीय विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांच्या हस्ते झालं. मुख्य अतिथी म्हणून मुंबई उच्च न्यायालयाचे सेवानिवृत्त न्यायमूर्ती कैलास चांदीवाल होते, तर स्वागत अध्यक्ष म्हणून श्री मब्र आश्रम गुरुकुल कारंजा लाडचे अध्यक्ष सतीश संगई उपस्थित होते. तर अध्यक्षपद प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर नवल सुबोध थोरात यांनी भूषवलं. डॉक्टर मनीषा पाटील, सेवानिवृत्त प्राध्यापक, सर जे जे कला महाविद्यालय मुंबई यांनी विदर्भातील दिगंबर जैन भंडारातील सचित्र ग्रंथ व चित्रे कलात्मक व ऐतिहासिक दृष्टिकोन या विषयावरती सखोल मार्गदर्शन केलं. सत्राचं अध्यक्षस्थान भूषवलंय प्राध्यापक डॉक्टर महावीर शास्त्री यांनी. याबरोबरच अमलप्रभ चौरे, जैन अभ्यासक कारंजा लाड, प्राध्यापक रुपेश मडकर, सहाय्यक प्राध्यापक शासकीय ज्ञानविज्ञान महाविद्यालय, डॉक्टर आदेश जिंतूरकर, प्राचार्य शासकीय तंत्रनिकेतन छत्रपती संभाजीनगर, प्रज्ञा डोणगावकर, जैन अभ्यासक कारंजा लाड, डॉक्टर प्रणोती लाड, विभाग प्रमुख स्थापत्य संवर्धन सिंहगड वास्तुशास्त्र विद्यालय पुणे, डॉक्टर गोमटेश्वर पाटील, मराठी विभाग प्रमुख महावीर विद्यालय कोल्हापूर, ओशिन बम, सहाय्यक प्राध्यापक डेक्कन महाविद्यालय पुणे, प्राध्यापक डॉक्टर श्रीनिवास सातभाई यांनी इतिहास विभाग शासकीय विदर्भ ज्ञानविज्ञान संस्था अमरावती यांनी महाराष्ट्रातील जैन पुरातत्वाचा शोध यासह विविध विषयावरती सखोल मांडणी केली. 27 जुलै रोजी दुपारी 4 वाजता या सत्राचा समारोप झाला. मुख्य अतिथी म्हणून दिनेश गंगवाल, अध्यक्ष पार्श्वनाथ ब्रह्मचार्य जैन गुरुकुल वेरूळ यांची उपस्थिती होती. या परिषदेच्या माध्यमातून जैन धर्माच्या समृद्ध दृश्य वारशावरती गंभीर चर्चा झाली, नव्या दृष्टिकोनांना चालना मिळाली आणि संशोधनातील एक नवीन दिशा निर्माण झाली. आयोजकांनी सर्व अभ्यासक, विद्यार्थी आणि रसिक नागरिकांनी या परिषदेचा लाभ घेतल्याची माहिती दिली.
वेगवेगळ्या संस्कृतींचं जतन हा अत्यंत महत्त्वाचा भाग या आपल्याला या छत्रपती संभाजीनगरच्या बाबतीमध्ये म्हणता येईल.
आत्ताची ही जी काही आपली परिषद आपण घेतोय त्याच्यामध्ये ही राष्ट्रीय परिषद आहे. वेगवेगळे विषय या संदर्भामध्ये यांनी घेतलेल्या अतिशय महत्त्वाच्या विषयाच्या अनुषंगाने यामध्ये या ठिकाणी चर्चा होणार आहे. जैन तत्व आणि जैन चित्र, स्थापत्यकला, मूर्तिकला, आर्किटेक्चर या सर्वच बाबींमध्ये आपण, मी तरी म्हणजे आता बाकीचे कदाचित या ठिकाणी अनेक लोकांना याच्यामधला अतिशय चांगला व्यासंग असू शकेल, परंतु मी तरी मात्र अतिशय अनभिज्ञ असलेला, जैन असूनही अनभिज्ञ असलेला माणूस. तसंच छत्रपती संभाजीनगर विभाग जो आहे, ही विभाग हाच मुळात संतांची भूमी असलेला विभाग आहे. या विभागाने असे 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 संत या महाराष्ट्राला आणि या भारताला दिलेले आहेत की ज्यांची नावं ही जगभरात प्रसिद्ध आहेत. त्याच्यामध्ये खूप आपण मोठी नावं घेऊ शकतो. संत नामदेवांचं नाव आपल्याला घेता येईल, संत जनाबाईंचं नाव आपल्याला घेता येईल. असे अनेक संत महात्मे या या भूमीमध्ये जन्मलेले आहेत. आणि म्हणून जसा याला धार्मिक असा वारसा आहे, संत परंपरेचा वारसा आहे, तसा याला इतिहासाचा पण वारसा आहे. आणि ह्या सगळ्या भूमीमधून हे जे काही कॉलेजची निर्मिती झाली 1923 मध्ये या कॉलेजची निर्मिती आणि त्यापासून अव्याहतपणे
करणाऱ्या म्हणून जैन चित्र ही वेगळी आहे. तुम्ही जर बघितलं तर इंद्र हा हिंदू धर्मात आहे, इंद्र हा बौद्ध आहे, त्यामध्ये इंद्र हा जैन धर्मात आहे. पण इंद्राची भूमिका प्रत्येक धर्मामध्ये ती वेगवेगळ्या पद्धतीने आहे. मग जैन धर्म जेव्हा इंद्राचं काही सांगायला जातो तेव्हा त्याचं चित्र त्या पद्धतीने येतात. तर यामुळे जैन चित्रकला ही वेगळी होते, जैन शिल्पकला वेगळी होते, मूर्तिकला वेगळी होते.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.